नमस्कार, मी सौ स्वप्ना मितेश शिरवडकर शिरसेकर, राहणार मुंबई. Kavi Sumansut फाऊंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेसाठी मी सहभाग घेतला असून मी इथे माझी कविता सादर करते. कवितेचं नाव आहे जीवन. जीवन जीवन म्हणजे जीवन असतं, जगण्यासाठी एक कारण असतं. जीवन म्हणजे जीवन असतं, जगण्यासाठी एक कारण असतं. जीवन म्हणजे गाव असतं, जगण्यासाठी एक नाव असतं. जीवन म्हणजे देवाने दिलेली देणगी, जणू आयुष्याच्या खजिन्याची एक सुंदर किल्ली. जीवन हे पाणी, सरतं कधी कळतही नाही. जीवन हे पाणी, सरतं कधी कळतही नाही, म्हणूनच कराव्या त्या त्या गोष्टी ठरलेल्या वेळी, कारण जीवन कधीच थांबत नसतं, ते असतं वाहतं पाणी. इतरांसाठी झिजणं यातच आपला आनंद, इतरांनी आपल्यासाठी झिजणं यात त्यांचा आनंद. हेच तर आहे जीवनाचं खरं गणिती सूत्र. हेच तर आहे जीवनाचं खरं गणिती सूत्र. जीवनच आहे आपल्या आयुष्याची खरी शिदोरी, जी कधी सरतही नाही, उरतही नाही. जीवन जणू पाण्यावरची तरंगती नाव, म्हणजेच खडतर वाट जीवनाच्या वाटेवरचं आयुष्य. जपावं तितकं थोडंच, जपावं तितकं थोडंच, एकदा कलंडलं की नाही येत एकवटता. जपावं तितकं थोडंच, एकदा कलंडलं की नाही येत एकवटता. जीवन एक आशा, जीवन एक निराशा. जीवनात असाव्या आशा अनेक, निराशा असावी मात्र एक. जीवन म्हणजे सुखदुःखांची भरलेली ओंजळ. जीवन म्हणजे सुखदुःखांची भरलेली ओंजळ, म्हणूनच सुखाचे करावे स्वागत, दुःखाला सारावे दूर. जीवन जगावं फुलासारखं, जीवन जगावं फुलासारखं, जीवन जपावं फुलपाखरासारखं. जीवन जगावं फुलासारखं, जीवन जपावं फुलपाखरासारखं. करावी मात संकटावर, मिळवावा विजय आनंदावर. असं हे सारं सुखद जीवन जगावं ते भरभरून, जे सौंदर्यानं नटलेलं जणू नंदनवन. धन्यवाद.